ही जी देवासारखी उभा राहणारी माणसं असतात, ही आपल्यातलीच कुणीतरी असतात की संकटाकाळी उभा राहतात, तो आपला देव. गाडगेबाबा म्हणतात की देव मंदिरात नाही, देव गाभाऱ्यात नाही, देव त्या पुजाऱ्याच्या पोटात आहे. देव काय शिंबूड काढत नाही, सर्दी झाली तर नाक पुसत नाही, तो त्याच्या इथला निवत खात नाही. मग देव कुठं आहे? तर देव विठ्ठलमध्ये आहे. देव कुठे आहे? तर देव बाबासाहेबामध्ये. माणसात देव आहे. या देवासारख्या माणसांनी आपलं कल्याण केलं, नाही तर कुत्रं विचार नसतं आपल्या आयुष्याला. ही देवासारखी माणसं कोण कोण आहे? तर शाहू महाराज देवासारखा माणूस, ज्यांनी बाबासाहेबाला एज्युकेशनला मदत केली ती सयाजीराव गायकवाड देवासारखा माणूस, महात्मा फुले देवासारखा माणूस, सावित्रीबाई फुले देवासारखे माणूस.